नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये अठराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये अठराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये फक्त लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. मित्रांनो, खोदकाम करण्याचा लेबर खर्च, आर सी सी काम करण्याचा लेबर खर्च, बांधकाम व प्लास्टरचा लेबर खर्च, टाईल्स कामचा लेबर खर्च, प्लंबिंग काम, इलेक्ट्रिकल काम, पेंटिंग काम, सर्व कामाच्या लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. मित्रांनो, अठराशे स्क्वेअर फूटचं जे काम आहे ते खोदकाम करणं आणि फाउंडेशनमध्ये भर क-, भर करणं, त्याचे आपण एक लमसम अमाऊंट धरलेले आहे पंचवीस हजार रुपये लागू शकतात. त्यानंतर मित्रांनो, सेंटरिंग काम करणे म्हणजे आर सी सी काम करणे हा रेट मित्रांनो एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. या रेंजमध्ये सेंटरिंग कामाचा रेट चालू आहे. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंग कामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण जरी जास्तीत जास्त एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट जरी आपण रेट धरला, आपलं काम आहे अठराशे स्क्वेअर फूटचं, तर अठराशे गुणिले दीडशे केले तर दोन लाख सत्तर हजार रुपये आपल्याला सेंटरिंग कामासाठी लेबर खर्च येणार आहे. त्यानंतर बांधकाम व प्लास्टरचे काम करणे हा सुद्धा रेट मित्रांनो सेम आहे, एकशे वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आपण जरी बांधकाम प्लास्टरचा जास्तीत जास्त एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरला, आपलं काम आहे अठराशे स्क्वेअर फूटचं, त्याचे झाले दोन लाख सत्तर हजार रुपये. म्हणजे बांधकाम प्लास्टरसाठी सुद्धा दोन लाख सत्तर हजार रुपये खर्च येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता, पण आपण एक एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट एक रेंज धरलेली आहे मित्रांनो, समजले. त्यानंतर ना सर्व टाईल्स काम करणे, ग्रेनाइट काम करणे, किचन काम करणे. आता मित्रांनो तुमच्या अठराशे स्क्वेअर फूटमध्ये ग्रेनाइट कुठे कुठे बसवायचे आहे, किचनवरती असेल किंवा जर तुम्हाला तुम्हाला चौकट किंवा खिडकीच्या जर फ्रेम ग्रॅनाइटमध्ये बनवायचे असेल, जर तुमच्या अठराशे स्क्वेअर फूटमध्ये दोन किचन असेल, तीन किचन असेल, तर मित्रांनो हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. तुम्ही टाईल कुठे बसवणार आहे, ग्रेनाइट कुठे वापरणार त्यावरती खर्च डिपेंड असतो, तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती खर्च डिपेंड असतो. पण आपण मिनिमम एक अठराशे स्क्वेअर फूटसाठी ऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक नव्वद हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर सर्व प्लंबिंग काम करणे हा खर्च मित्रांनो साठ ते सत्तर हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण एक सत्तर हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर सर्व इलेक्ट्रिकल काम करणे हा खर्च पासष्ट ते सत्तर हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण सत्तर हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर पेंटिंग काम करणे, पेंटिंग कामाचा खर्च सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण पंच्याहत्तर हजार रुपये धरलेले आहेत. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आठ लाख सत्तर हजार रुपये. म्हणजे काय मित्रांनो, अठराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च आठ ते नऊ लाख रुपयाचा आसपास येऊ शकतो. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.